Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, सीसीटीव्ही कॅमेरे, one B H K, two B H K, three B H K उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क आठ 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 शून्य शून्य सहा शून्य आठ चार, आठ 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 पाच एक तीन दोन तीन तीन. ठाकरे गटाचे नेते भालचंद्र जोशी हे कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं आता कामाला लागल्याचं दिसून येत आहे. त्या दृष्टीनं त्यांनी नियोजन केलेलं दिसून येत आहे. तसे घराघरात पोहोचवण्याचं काम कॅलेंडरच्या माध्यमातून त्यांनी केलंय. कर्जत शहरात सुद्धा त्यांनी कॅलेंडर वाटप करून आगामी काळात कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं आपण राजकीय मैदानात आहोत हा संकेत देण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. भालचंद्र जोशी यांचं व्यक्तिमत्व लोकप्रिय असून त्यांच्यावर फारसं कोणी विरोधक सुद्धा टीका करत नाहीयेत. भालचंद्र जोशी अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जातं. मनसेमध्ये असताना त्यांनी नगरसेवक पदाच्या कारकिर्दीमध्ये त्यांची प्रतिमा आणि कारकीर्द गाजली होती. मनसेला कर्जत शहरामध्ये नावारूपाला आणण्याचा प्रयत्न भालचंद्र जोशी यांनी केला होता. भालचंद्र जोशी यांनी एक नवीन उपक्रम सुरू केलाय. त्या उपक्रमाचं नाव आहे फायनान्स मॅनेजमेंट विषयी व्याख्यान. त्यांनी आयोजित करण्यात आलं. या व्याख्यानात मुंबई शेअर बाजार अशा भारतीय गुंतवणूक कशी करायची, पैसे नेमके कुठे लावायचे या व्याख्यानातून कर्जतकरांना मार्गदर्शन ते करणार आहेत. या व्याख्यानाचा फायदा निश्चितच कर्जतकरांना मिळणार आहे. रविवार दिनांक चौदा जानेवारी ठीक साडेचार वाजता रविकिरण सभागृह शनी मंदिर कर्जतमध्ये आयोजित करण्यात आलंय. या कार्यक्रमाचं उद्घाटन कर्जतच्या नगराध्यक्ष सुवर्णा जोशी करणार आहेत. त्यामुळे भालचंद्र जोशी आपला माणूस हे टॅगलाईन घेऊन कर्जतच्या मैदानात उतरले आहेत. VikasNama, कर्जत.